नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंनी भर सभेत मागितली लोकांची माफी, तर काय आहे कारण सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची नाशिकला सभा झाली होती. ठाकरेंच्या आधी नाशिकमधील पिंपळगाव बसवंत येथे पंतप्रधान मोदींची सभा झाली होती. त्यामध्ये मोदींनी ठाकरेंवर टीका केली होती. यावर ठाकरे काय उत्तर देतात याची उत्सुकता सर्वांनाच होती. उद्धव ठाकरे म्हणाले, पंतप्रधान narendra modi दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस या निवडणुकांमध्ये विजयी झाले. या कालावधीत त्यांनी वाटेल तेवढ्या थापा मारल्या, देशाला मागे नेले, सर्वसामान्यांचे नुकसान केले. या सर्वाला आम्ही देखील जबाबदार आहोत, कारण आम्ही त्यांच्यासाठी मते मागितली होती. त्या एका चुकीसाठी मी सर्वांची माफी मागतो, असं यावेळी उद्धव ठाकरे म्हणालेत. तर याबाबत तुमचं मत नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.